Audio Jungle.
आपण कोणाला नाराज नाही केलं, पण ज्यांनी आपल्याला नाराज केलं ना, त्यांना आपण मोठ्या मनाने माफ केलंय.
तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, तुम्ही जशा पद्धतीचा आता सुरुवातीला व्हिडिओ बघितला, सेम अशाच पद्धतीचा व्हिडिओ बनवणार आहोत आपण अलाइट मोशनने. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामवर जाऊ शकता, तिथं आपण पिन करून ठेवलेले आहे, तिथून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करू शकता, काही विषय नाही. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवताना सुरुवातीला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चालले जायचं आहे भावांनो तुम्हाला, त्या ठिकाणी बीटमार्क आणि सेक इफेक्टची लिंक भेटून जाईल तुम्हाला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर क्रोमजवळ तुमच्याजवळ सुरुवातीला आपली वेबसाईट येईल ताजी माहिती डॉट कॉम, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुम्ही बघून घ्यायचं आहे आजच्या व्हिडिओचा थंबनेल कोणता आहे आणि त्या थंबनेलवरती क्लिक करायचं आहे. आणि याच ठिकाणी थंबनेलवरती क्लिक केल्याच्यानंतर सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी बीटमार्क आणि सेक इफेक्ट भेटून जाईल भावनो. ठीक आहे, इथून तुम्ही ते दोन्ही पण प्रिसेट वगैरे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. सोबतच इथून तुम्ही ऑल मटेरियल पण डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. आता परत मी अलाइट मोशनमध्ये आलेलो आहे बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पोर्ट केल्याच्यानंतर. आता व्हिडिओ बनवताना सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बीटमार्कला ओपन करायचं आहे भावनो. सोपा असणार आहे, व्हिडिओला पूर्ण बघा फक्त. तुम्ही बघू शकता बीट वगैरे अशा पद्धतीचे असणार आहे आपल्या. सुरुवातीला आपण काय करूया, आपला एक इमेज ॲड करून घेऊया. त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, जे फोल्डर असणार आहे तुम्ही डाउनलोड करून जशामध्ये ठेवले त्याला ओपन करून घ्यायचं आहे, इमेज ॲड करायचं आहे. आता इमेज आपलं पूर्ण स्क्रीनमध्ये नसेल तर तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, फिल कंपोजिशन एरियावरती एक वेळेस क्लिक करायचं आहे. आता हे जे इमेज असेल याची जी साईज असणार आहे लास्टवर येऊन इथून अशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे म्हणून. ठीक आहे, आता वाढून घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, बरोबर सात एकोणीस पाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इमेजवरती क्लिक करायचं आहे आणि इथून अशा पद्धतीने इमेजचे दोन तुकडे करायचे आहे. ठीक आहे, च्या पुढच्या बीटवर पुन्हा जायचं आहे आणि इमेजला अशा पद्धतीने दोन भागामध्ये पार्ट करून टाकायचं आहे, म्हणजे कट करून टाकायचं आहे. ठीक आहे भाऊ, अशा पद्धतीने तुम्ही सर्व करून घ्या. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता सुरुवातीला आल्याच्या नंतर आपण या ठिकाणी एक पी एन जी लावून घेऊया भावनो. ठीक आहे, त्यासाठी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याआधी तुम्हाला एक शॅडो पी एन जी भेटेल, तो तुम्ही अशा पद्धतीने ॲड करून घ्या. नंतर हे जे शॅडो पी एन जी असेल याला लास्टवर अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. पुन्हा स्टार्टिंगला येऊन प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे, ही पी एन जी ॲड करायची. पी एन जीला तुम्ही बरोबर अशा पद्धतीने इथे बरोबर अशा ठेवून घ्या म्हणून. ठीक आहे, ठेवल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला लास्टला यायचं आहे, याची साईज लास्टपर्यंत अशा पद्धतीने वाढून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले होऊन जाईल.
त्यानंतर आपल्याला या ठिकाणी जास्त काही करायचं नाही, इथून बॅक येऊन जायचं आहे. आता सेक इफेक्ट असणार आहे त्याला ओपन करायचं आहे. आता बघा यामध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीचं जे या ठिकाणी रेक्टँगल असणार आहे म्हणून, ठीक आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता दोन बॉक्स बनवून तुम्हाला दिसून जाईल म्हणून, ठीक आहे. इथं याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथून आपल्याला कॉपी लेअर अशा पद्धतीने क्लिक करायचं आहे याच्यावर, ठीक आहे. बघू शकता इथं कॉपी लेअर आहे चार नंबरला, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, बीट मार्कला ओपन करायचं आहे, ठीक आहे. बीट मार्कला ओपन केल्याच्या नंतर भावनो आपल्याला इथे यायचं आहे. ओके, बघू शकता सात एकोणीस पाशी यायचं आहे आणि या पुन्हा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला, ठीक आहे, या दोन बॉक्सवरती, आणि इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघू शकता अशा पद्धतीने होऊन जाईल भावनो, ठीक आहे. आता इतकं झाल्याच्या नंतर आपण काय करूया, इथून पुन्हा बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे दोन नंबरचा रेक्टँगल असेल याच्यावरती क्लिक करून त्याचं पण सेम पद्धतीने कॉपी लेअर, ओके. त्यानंतर बॅक येऊन बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. ओके, आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, या ठिकाणी येऊन जायचं आहे बरोबर आपल्याला म्हणजे आठ सत्तावीसपर्यंत. ओके, इथं आल्याच्या नंतर आपल्याला इथे येऊन पेस्ट लेअर, ओके, अशा पद्धतीने पुन्हा पुढच्या बीटवर जाऊन पेस्ट लेअर. आता बघू शकता हे थोडंसं जास्त होत आहे तर याच्यावरती क्लिक करायचं आहे. टाईम ड्युरेशनमध्ये जाऊन याचं पार्ट अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचं आहे. ओके, सेम तुम्हाला अशा पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत जे काय असणार आहे भावनो हे जे आपले इमेजेस वगैरे सॉरी रेक्टँगलचा इफेक्ट वगैरे पेस्ट करणे, तर अशा पद्धतीने तुम्ही शेवटपर्यंत करून घ्यायचं आहे, ठीक आहे. तर या ठिकाणी मी करून घेतो. ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण शेवटपर्यंत पेस्ट करून घेतलेला आहे. तर आता जे काय असणार आहे ते बघू शकता आपला जे व्हिडिओ असणार आहे ते खूप भारी दिसायला लागेल. ओके, अशा पद्धतीने बघू शकता इथे इफेक्ट लागलेला आहे, इफेक्ट लागलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपण या ठिकाणी जे खाली सर्वात इमेज ॲड केला होता याच्यावर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये क्लिक करा. ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी कलर अँड लाईटचं ऑप्शन भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं खाली तुम्हाला या ठिकाणी बघू शकता सॅच्युरेशन वार्पचा एक इफेक्ट भेटून जाईल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. स्टँडिंग सेटिंग घ्यायची आहे आपल्याला, सॅच्युरेशन पूर्णपणे कमी करून घ्यायचं आहे, ठीक आहे. बस इतकं झालं, तुमचा व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे भावनो. आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्ट बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथून हजार ऐंशी राहू शो ठेवू शकता. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. आपला जे काही व्हिडिओ असणार आहे एक्सपोर्ट होऊन फोनच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल. इतका सोपा होता, आवडला असेल लाईक झालंच पाहिजे. बाय.